निर्विघ्नं कुरु मे देव गुरुर्विष्णु गुरुर्देव शिवाय नमः। नमो प्रकृतिरुद्राय एता प्रणतास्पदः सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते नारायणी। आदिकाली महाकाली कालिके परमेश्वरी सर्वमंगले देवो नारायणी नमस्ते नारायणी नमस्ते।
थोडे पुढे
आज या ठिकाणी मी गणेश अमृतकर बहादरपूरकर जळगाव आज या ठिकाणी महाकालीचा कार्यक्रम हा आम्ही गेल्या जवळजवळ 40 ते 42 वर्षापासून राबवत आहोत. श्यामनगरमध्ये गेल्या या 5 वर्षापासून राबवत आहोत. तसंच हा महाकाली कार्यक्रमाचा उद्देश की आम्ही या देवीची आणि कानुबाई मातेची सेवा गेल्या आम्ही 40-42 वर्षापासून सेवा करत आहोत आणि या सेवेचं महत्त्व म्हणून आम्हाला असं वाटतं की पालखी निघावी आणि सर्व समाज, सामाजिक लोक, सर्व मित्रपरिवार जमावा. या आनंद उत्सवामध्ये आम्ही दरवर्षी नवीन नवीन एक सामाजिक हिंदू संस्कृतीला कधी आईवडिलांच्या मागच्या वेळेस आम्ही मातृपितृपूजन केलं, त्याच्यानंतर भाऊबीजेचं महत्त्व काय असतं ते केलं. ह्यावेळेस आई आपली म्हणजे बहिणाबाई ज्याप्रमाणे हिंदू संस्कृतीला जागृत करून ज्याप्रमाणे असं करत होत्यात की अहिराणी हिंदू संस्कृतीला लागून जुना परिवार, जुने मागचे रहिवासी, म्हाताऱ्या आई वडील किंवा गेल्या 50 वर्षापूर्वीचे तो परिवार होता तो कशा प्रकारे कार्यक्रम करायचा, घरात स्वयंपाक, पुरणपोळ्या, दळण दळणं, दही दूध दळ, ताक कसं घुसळायचं, वराटा बाट्याने आपला ठेसा मिरचीचा कसा करायचा, खलबत्त्यामध्ये उकळमध्ये मसाला कसा कांडायचा, मिरची कांड कसं राहायचं, अशा प्रकारे आम्ही आज या ठिकाणी असा हा एक सोहळा साजरा केला. या सोहळ्यामध्ये सर्व समाज बांधव, नंतर माझे मित्रपरिवार, श्यामनगर, सहजानंद नगर, जवळपासचे परिवार, समाज बांधव सर्व आलेले आहेत आणि मला खूप आनंद आहे की हा कार्यक्रम या कॉलनीमध्ये, या नगरमध्ये, श्यामनगरमध्ये असा दरवर्षी आम्ही राबवत राहू आणि राबवण्यासाठी सर्वांनी मला जे सहकार्य, अनमोल सहकार्य दिलं, आमच्या पशुपतीनाथ श्री गणपती ओम पशुपतीनाथ मंदिराच्या सर्व <clears throat> भक्तांनी मला साथ दिली आणि या साथमुळे आजचा हा पालखी सोहळा.
ही पालखी सोहळा कुठून सुरुवात झाली होती आणि कुठे समाप्त केले तुम्ही?
या पालखी सोहळा ओम श्री गणपती मंदिर ओम पशुपतीनाथ या मंदिरापासून सुरुवात केली. रस्त्याने वाजत गाजत नाचत कुजत देवीचे स्वरूप दिले आणि देवीचे स्वरूप आल्यानंतर या ठिकाणी आम्ही पालखी सोहळ्याचं पूजन करून वाजत गाजतमध्ये पालखी आम्ही मंडपात आणली आणि सर्वांनी जल्लोषाने या ठिकाणी श्रीकृष्ण, गणपती, देवी सर्वांचं महात्म्य आम्ही त्याप्रमाणे दाखवलं आणि सजीव देखावा म्हणून आपण आज या ठिकाणी कार्यक्रम केला. असाच कार्यक्रम आम्ही वर्षानुवर्षे करत राहू हीच अपेक्षा.
कानुबाई माताना जत्राले रथ काय निघना जळगावले, कानुबाई माताना जत्राले.
रथ काय निघना जळगावले, कानुबाई माताना जत्राले. रथ काय निघना जळगावले, कानुबाई माताना जत्राले.
अरे बहादरपूर घेऊन आले आहे लई उन्हात, बहादरपूर घेऊन आले आहे लई उन्हात.
अरे बहादरपूर घेऊन आले आहे लई उन्हात, बहादरपूर घेऊन आले आहे लई उन्हात.
मिरवणूक काढी बाजारमा, गर्दी जाई माय जत्रामा. मिरवणूक काढी बाजारमा, गर्दी जाई माय जत्रामा.
मिरवणूक काढी बाजारमा, गर्दी जाई माय जत्रामा. मिरवणूक काढी बाजारमा, गर्दी जाई माय जत्रामा.